महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
महिला उन्नती संस्था नई दिल्ली यांच्या वतीने सामाजिक शैक्षणिक कार्यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्रीदेवी पाटील व मराठवाडा प्रदेश अध्यक्ष मदन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वसमत शैक्षणिक सामाजिक कार्यामध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्या पारुबाई पूरबाजी एंगडे, अंगणवाडी सेविका अरुणा मोहन काळे, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख शोभा माधवराव कोल्हे यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. सन्मान करतेवेळी मराठवाडा अध्यक्ष मदन कोल्हे, बार्टी माध्यमिक शिक्षण भारती प्रकल्प अधिकारी दी फ लोंढे, देवानंद वाकळे, राजकुमार पूरभाजी एंगडे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार एंगडे, भीम टायगर सेना मराठवाडा युवा अध्यक्ष सम्राट राज्य गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महिला उन्नती संस्था नई दिल्ली यांच्यामार्फत शैक्षणिक सामाजिक क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करून इतरही महिलांना प्रेरणा मिळावी यासाठी अनेक राज्यांमध्ये महिला उन्नती संस्था नवी दिल्ली हे कार्य करीत आहे.
ना लहान लहान होते तेव्हा मी कबाड कष्ट कराव, काम कराव आणि त्याला शेकरा मालकानं मी शिकवाव. हो, सगळ्याला शिकवलं ना. मला म्हणे कशाला शिकवाले, कशाला शिकवाले, ह्या कोण आपल्यात लागणार आहे, असं काय काय ना म्हणा. मग तर मी म्हणे मा शिकू शिकले तरी मला शिकवायचंच आहे लेकरायला. हां, मी लहानपणी सातवीला सात वर्षाचे होते तेव्हाच लिहिणं शिकले होते, म्हणून मला जरा हे होत होतं. मग सातवीची परीक्षा दिली, चौथीची दिली. इथं येऊन गावात कोणीच नव्हतं, मीच होते सहीवाली बाई. मग माझ्या लेकराला मी सगळ्याला शिकविलं. हा, एवढंच मला कळत होतं तर मी तेवढ्याला शिकविलं, कोणालाच घरी ठेवलं नाही. सगळे लागले, सगळे नादर झाले, ऐकत होते लेकरं.
महिला उन्नती संस्था नवी दिल्ली यांच्यातर्फे महाराष्ट्र प्रदेश दे अध्यक्षा देवी पा श्रीदेवी पाटील अध्यक्ष व अध्यक्ष मदन कोल्हे यांनी सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन जो सन्मान केला त्यांच्या संस्थेमार्फत, त्याबद्दल मी प्रथम मी शोभा माधवराव कोल्हे मी त्यांची आभारी आहे. त्यांची म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी जे शिक्षणाचा अधिकार दिला त्यामुळे माझा परिवार, समाज व देश उन्नती करत आहे. उच्च शिक्षण घेऊन माझा मुलगा डी वाय एस पी व मुलगी बी डी ओ झालेली आहे. त्यामुळे मला हा सन्मान व गौरव देऊन गौरव त्यांनी माझा केलेला आहे. शिक्षणाची अशीच सर्व महिलांनी शिक्षणाची कास धरून सर्व महिलांनी प्रगती करावी ही हीच माझी पण अपेक्षा आहे. आणि मला एक ते सन्मानपत्र आणि आमचा गौरव केला त्याबद्दल मी प्रथमतः त्यांची आभारी आहे. आणि हा त्यांचा जो उपक्रम आहे ते अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
आईने अतिशय काबाड कष्ट करून आम्हा सर्वांना, म्हणजे आम्ही जवळपास चार भाऊ आणि सहा बहिणी या सर्वांना त्यांनी अतिशय नम्रपणे आणि सगळ्यांशी, गावातील सगळ्यांशी सलोख्याने वागून आम्हाला सन्मानित केलं, आम्हाला प्रशिक्षित केलं, आम्हाला शिक्षण दिलं आणि एक माणूस म्हणून जे बाबासाहेबांचे जे स्वप्न होते ते आमच्याकडून त्यांनी पूर्ण करून घेतले. मी सर्व नीती आयोगाचा आणि कोल्हे साहेब आणि सर्वच सर्वांचा खूप आभारी आहे.
उन्नती संस्था, भारत सरकार, नीती आयोग यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मदन बापू कोल्हे महिला उन्नती संस्था मराठवाडा अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे प्रसिद्ध साहित्यिक तथा लेखक दीपक लोंढे सर आणि या ठिकाणी ज्या राजकुमार एंगडे सर यांना घडवलं अशा पारुबाई पुरबाजी एंगडे ह्या मातेला आम्ही सलाम करून या ठिकाणी त्यांना पुरस्कार देण्यासाठी आलेलो आहोत. कारण ह्या मातेनं कबा काबाड कष्ट करून आपल्या मुलांना प्रशासकीय अधिकारी बनवलेला आहे आणि या ठिकाणी शैक्षणिक कार्यात अग्रेसर असणारे परभणी येथे राजकुमार एंगडे हे शिक्षक आहेत. यांनी आतापर्यंत त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये I F S, I P S आणि I S आणि राजकीय क्षेत्रामध्ये सर्व गुणसंपन्न क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवलेले आहेत. म्हणून त्यांचा आज शैक्षणिक सन्मान जो कोणामुळे आहे तर तो त्यांच्या आईमुळं. तर ह्या आईनं काबाड कष्ट करून त्यांना घडवलं आणि म्हणून आम्ही नवी दिल्ली येथील महिला उन्नती संस्था ही सर्व नारी सन्मान आणि नारी सशक्तीकरण आणि नारी समाज याबद्दल ज्या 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 नारी किंवा ज्या ज्या महिला ह्या कार्य करतात त्यांचा आम्ही महिला उन्नती संस्था भारत सरकार मराठवाडा अध्यक्ष बा मदन बापू कोल्हे यांच्या वतीनं आम्ही पूर्ण टीम या ठिकाणी आलेलो आहोत. मी देवानंद वाकळे, माजी विशेष कार्यकारी अधिकारी, महिला उन्नती संस्था पी आर ओ या नात्यानं आम्ही एकदा पुनश्च या मातेला सलाम करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.